पण लोक काय म्हणतील या वाक्याला लाथ मारत एका दिल्लीच्या मॉडेलने मुंबईतील जुहूमध्ये चक्क बोल्ड नाही तर न्यूड फोटोशूट केलं आणि तेही धावतं. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नव्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी लगेचच सबस्क्राईब करा. जिच्या न्यूड फोटोशूटने पेटवलं होतं रान, मॉडेलिंग विश्वात आजही तिची अबाधित आहे शान. कोण होती ती जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आताचा जमाना मॉडेलिंग विश्वातच नाही तर भारतीय चित्रपट क्षेत्रातही बोल्ड आणि सेक्सी अभिनेत्रींसाठी प्रसिद्ध आहे. पण 1970च्या काळात अशी परिस्थिती होती का? तर नाही. स्त्री आणि स्त्रीची चौकट ही मर्यादितच होती. त्यात समाज, परंपरा, रूढी याची बंधनही होती. पण लोक काय म्हणतील या वाक्याला लाथ मारत एका दिल्लीच्या मॉडेलने मुंबईतील जुहूमध्ये चक्क बोल्ड नाही तर न्यूड फोटोशूट केलं आणि तेही धावतं. पापरजींची लाडकी मॉडेल उर्फी जावेद ही आज आपल्याला बोल्ड वाटते, पण जिने 1970चा काळ गाजवला तिचं नाव होतं Protima Bedi. इंग्रजी मासिकांच्या चकचकीतपणाचा हा काळ आणि त्या काळात फेमस असलेले प्लेबॉय हे मासिक आणि त्याला शह देण्यासाठी सिनेब्लिट्झ हे मासिक मार्केटमध्ये आले आणि त्या मासिकास मुखपृष्ठावर हवे ते नग्न मॉडेलचे पोस्टर. मग काय, शोधाशोध सुरू झाली आणि बिनधास्तपणाचं दुसरं नाव प्रोतिमा बेदीने हे आवाहन स्वीकारलं आणि एका इतिहासाला जन्म दिला. आता तिने ते फोटोशूट केलं कारण ईश्वराने तिला मादक शरीर बहाल केलेलं, पण पुढच्या काळात तिने याच प्रतिमेत अडकून न राहता खूप चांगली कामं केली. तर अशा बिनधास्तपणाला आमचा सलाम. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला 1970 मध्ये गाजलेल्या ब्युटिफुल मॉडेल Protima Bedi यांच्याविषयी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.